रामराम मंडळी, ॲडव्होकेट प्रशांत निंबाळकर. मित्रांनो, बऱ्याच जणांना इंग्रजी बोलताना त्रास होतो. बऱ्याच जणांना स्वप्न असतं की मला चांगल्या प्रकारे इंग्लिश बोलता आलं पाहिजे. I have to speak English better and fluently. त्यासाठीच मी एक ट्रिक सांगणार आहे, एक योजना सांगणार आहे. तुम्ही इंग्लिशचं कोणतंही पुस्तक घ्या, गोष्टीचं म्हणजे नॉवेल असू द्या, एखादं आध्यात्मिक असू द्या, पण इंग्लिशमध्ये पाहिजे. ते पुस्तक घ्या, पुस्तक ओपन करा आणि प्रत्येक शब्द ना शब्द, ओळ ना ओळ मोठ्यानं वाचायला सुरुवात करा. हो, प्रत्येक शब्द ना शब्द आणि ओळ आणि ओळ म्हणजे सेंटेन्स तुम्ही वाचायला सुरुवात केली की त्या शब्दाचा प्रोग्राम तुमच्या सेन्सेन्सला कळतो. म्हणजे ह्याला म्हणतात रिवायरिंग your brain. म्हणजे आपल्या मेंदूला तिथून सूचना जातात आणि त्या सूचनांमधून हा प्रोग्राम केला जातो की ह्या व्यक्तीला इंग्लिश चांगल्या प्रकारे बोलता आलं पाहिजे. ही एक सोपी ट्रिक आहे. तुम्ही कोणतंही पुस्तक घ्या आणि आजपासूनच वाचायला सुरुवात करा. काही दिवसांमध्ये तुमच्या इंग्लिश बोलण्याचा आत्मविश्वास हा चांगल्या प्रकारे वाढू शकेल. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे, धन्यवाद. हर हर महादेव.